हरास होताना खायच मजा येते. हरास कानूनच हे करतात व्यापारी.
ते काय ना सगळे सरसकट नाही करत ते हरास.
नाही सरसकट नाही, आपल्याला सोडायचे आपल्या मनावर आहे ना. माल तुम्हाला सांगतो.
मित्रांनो नमस्कार. आज आपण कांद्याच्या प्लॉटमध्ये आलो आहे. बघू शकता कांद्याच्या प्लॉट अशा प्रकारे अवस्था झालेली आहे. एकदम सुस्थितीमध्ये कांदा झालेला आहे. याला कुठल्याही प्रकारचं जास्त अन्नद्रव्य दिले नाही. एकोणीस एकोणीस झिरो बावन्न चौतीस बारा एकसष्ट विद्राव्य खते असं दिलेलं आहे. एकरभर कांदा आहे. साधारणतः तीन साडेतीन क्विंटल याच्यामध्ये बीज उत्पादन होईल अशी अपेक्षा आहे. आणि कांद्याची साईज बघू शकता, अशी फुटवे वगैरे आहे. त्याच्यामुळं कांदा फार्मिंग मराठवाड्यामध्ये आता चांगल्या प्रकारे होताना पाहावयास मिळत आहे. तर कांद्याची हाईट साडेतीन फूटच्या आसपास झालेली आहे. तर कांद्याच्या बीजाविषयी अधिक माहिती पाहिजे असल्यास तुम्ही कॉमेंटमध्ये हाय करून टाका किंवा तुमचा मोबाईल नंबर टाका, मी तुम्हाला माहिती सांगेल. व व्हिडिओ लाईक केला नसेल तर नक्कीच लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नंतर सबस्क्राईब करा आणि शेअर केल्यानंतर नक्कीच शेअर करा, कारण की येणारा व्हिडिओ हे कांद्याविषयी असणार आहे. मी तुम्हाला काही दिवसापूर्वी कांद्याचे व्हिडिओ टाकणार म्हणून असं सांगितलं होतं, त्याचप्रकारे मी असा व्हिडिओ टाकत आहे. तर बघू शकता, हे एका कंपनीसोबत सत्तर हजार रुपये क्विंटल या हिशोबानं ॲग्रीमेंट झालेलं आहे. त्या हिशोबाने शेतकरी हे कांदा उत्पादन काढत आहे. आपण व्हिडिओ कुठून पाहत आहात तर तुम्ही नक्कीच कळवा आणि हाय पाठवा, जेणेकरून तुम्हाला माहिती सांगण्यात मदतगार होईल. अशा प्रकारे कांदा फार्मिंग आपल्याला पाहायला मिळत आहे.
आग्या तिकडे जायचं बेंड आहे त्याचं. बरोबर. हा?
अशा प्रकारे हा व्हिडिओ पाहता.